लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
च्या बिटको रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या रुग्णाचा शुक्रवारी 12 एप्रिल रोजी तळघरात मृतदेह आढळल्यानं प्रचंड खळबळ उडाली आहे. गुरुवारी रात्री रुग्णालयातून पळून जाण्याचा त्यानं प्रयत्न केलेला होता. सिडकोतील लेखानगरच्या गांधीनगर वसाहतीतील आकाश किरण काळे हा भाजीपाला व्यवसाय करणार असल्याचं समजतं. आकाश हा नेहमी मद्यसेवन करत असल्याने त्याच्या पोटामध्ये त्रास होत होता. त्यामुळे उपचारासाठी बुधवारी त्याला बिटकोमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. गुरुवारी रात्री 11:30 वाजता त्यानं रुग्णालयातून पळ काढला. शुक्रवारी त्याचे नातेवाईक सकाळी रुग्णालयात आले असता तो बेडवर नव्हता. यावेळी नातेवाईक आणि मित्रांनी शोध घेऊन देखील तो सापडला नाही. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फोटोज तपासले असता तो तळघरातील जिना उतरून खाली जाताना दिसला. तेथे जाऊन पाहिलं असता त्याचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती नाशिक रोड पोलिसांना समजताच त्यांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान आकाश काळे याचा कशामुळे मृत्यू झाला याचा शोध पोलीस घेत असून तो तळघरात कधी गेला यासाठी सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात आहे. आकाशच्या शरीरावर कुठेही जखमांचे व्रण दिसून आलेले नाही. मात्र रात्रीपासून रुग्ण आपल्या बेडवरून उठून बाहेर गेल्यानंतर देखील तो कुठे गेला असा प्रश्न डॉक्टर, कर्मचारी आणि सुरक्षा रक्षक यांना पडला नाही का, अशी चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.